जे सिटी न्यूजने 2-3 दिवसा अगोदर जो एग्ज़िट पोल दिला होता तो खरोखर अखेर यशस्वी ठरला आणि बळवंत वानखडे विजय दाखवत होते, त्याच्यामध्ये विजय दाखवला आणि इतर चॅनलवर navneetrana विजय होतील असं दाखवत होते. आणि जे आपल्या येथील amravati जिल्ह्यातील जे समजा सर्वे झाला आणि त्या सर्वेमधून सिटी न्यूजने खरोखर बळवंत वानखडे निवडून येतील हे निश्चित केलं होतं आणि तेच या चॅनलच्या माध्यमातून अमरावतीवासियांना एक गुड न्यूज दिली होती की या वेळेने बळवंत भाऊ वानखडे हे मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील आणि त्यांनी त्यांचा आराखडा दिला होता का बा 37,000 काही मतांनी निवडून येतील. तर त्या एक्झिट पोलनुसारच बळवंत भाऊ 20,000 या 25,000च्या दरम्यान निवडून आले. आणि मी खरोखर मनापासून सिटी न्यूजला आभार व्यक्त करतो अमरावतीवासियाकडून आणि माझ्या स्वतःकडून की खरोखर अशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं एग्ज़िट पोल देऊन आणि जे सत्य आहे ते दाखवलं. ह्या चॅनलचे मी मनापासून आभारी आहे.